सुनबाई, शापूची भाजी बनवती का?
हा, मस्त आज शापूची भाजी बनवते.
मस्त मठाची डाळ टाकून मस्त बनव.
मठ मठाची डाळ?
हा.
बरं चालते, बनवते. सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे मठाची डाळ घालून आपण मस्त शापूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी मस्त मठाची डाळ घेतलेली, साफ करून घेतली, धुवून आता मी भिजत घालणार आहे. त्यासाठी मी मिरच्या, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. अगदी बारीक आपल्याला भाजी कट करून घ्यायची आहे. इकडे आपली सर्व तयारी झालेली आहे. भाजी मस्त कट करून घेतलेली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. डाळही छान भिजलेली आहे, अर्धा तास झालेला आहे, डाळ छान भिजलेली आहे. इकडे ठेचाही करून घेतलेला, शेंगदाण्याचं कुटी करून घेतला. आता मस्त आपण भाजी फोडणीला घालूया. इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, कढईमध्ये तेलही घालून घेतलेले. तेल छान गरम झालं की घालूयात ठेचा. ठेचा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. ठेचा छान परतला की घालून घेणार आहोत डाळ. डाळ घालून घेतली, छान परतून घ्यायची अगदी अर्धा मिनिटभर. अर्धा मिनिटभर डाळ परतून झाली, घालून घेऊया भाजी. आणि छान आपल्याला तेलावरच परतून घ्यायची भाजी सुद्धा. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. बेताने मीठ घालायचं, भाजी परतून झाल्यानंतर कमी होते, त्याच्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. छान आपल्याला तेलावर परतून घ्यायची आहे भाजी. पाच मिनिटं झालेले आहे आणि भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. बघा तशाल पाणी सुद्धा सुटलेलं आहे. आपल्याला त्याच पाण्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची आहे. कवळी भाजी आहे, लगेच शिजते. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे, आपली भाजी छान शिजलेली आहे. आणि आता आपण घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट आणि मस्त एकजीव करून दोन मिनिटं पुन्हा एकदा आपण पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. बघत असाल तर दोन मिनिटांनंतर आपण भाजी काढून घेतलेली आहे. अतिशय छान अशी मठाची डाळ घालून आपण शापूची भाजी बनवलेली आहे. आणि कशी वाटली आजची recipi नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन recipi संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.